नमस्कार मित्रांनो, लोकसभा 2024 मध्ये महाराष्ट्रातली सर्वात अटीतटीचा सामना ठरलेली निवडणूक म्हणजे बीड लोकसभा निवडणूक. आणि या निवडणुकीमध्ये काही मतांच्या फरकाने हरलेल्या पंकजा मुंडेंना अखेर विजयाचा गुलाल लागलेला आहे. होय, विधान परिषद निवडणुकीमध्ये पंकजा मुंडे यांनी बाजी मारलेली आहे. नेमकं काय घडलंय जाणून घेऊया या व्हिडिओच्या माध्यमातून. मी डॉक्टर महेश, आपण बघत आहात गोष्ट छोटी पण डोंगराएवढी. तर मित्रांनो, नुकत्याच महाराष्ट्रातील विधान परिषदेतील 11 जागांसाठी आज मतदान झालं आणि त्याची मतमोजणी देखील सुरू झालेली आहे. आणि या मतमोजणीच्या सुरुवातीलाच पंकजा मुंडे यांनी बाजी मारलेली आहे. एकूणच भाजपच्या उमेदवार असलेल्या पंकजा मुंडे आता विधान परिषदेच्या आमदार असणार आहेत आणि या आता आमदार बनल्यानंतर बीडमधील जनतेला एक दिलासादायक चित्र आता निर्माण झालेलं आहे. पंकजा मुंडेंवरती प्रेम करणारा असंख्य लाखोंचा जनसमुदाय आहे आणि या सगळ्या लोकांच्या डोळ्यात आज पाणी येणार आहे, कारण तब्बल 10 वर्षांनंतर 2 पराभव पचवल्यानंतर आता कुठे जाऊन पंकजा मुंडे यांना गुलाल लागणार आहे. 2014 मध्ये त्या निवडून आल्यानंतर महिला व बाल कल्याण विभागाच्या मंत्री बनल्या, परंतु काही आरोपांमुळे त्यांना त्या मंत्रिपदाचा राजीनामा द्यावा लागला. त्यानंतर झालेल्या 2019च्या निवडणुकीमध्ये परळीमधून धनंजय मुंडे यांनी त्यांना पराभूत केलं. त्यानंतर त्या लोकसभा निवडणुकीमध्ये त्यांना तिकीट मिळालं, परंतु यावेळेला सुद्धा बजरंग बाप्पा सोनवणे यांनी पंकजा मुंडे यांना पराभूत केलं. खरं तर ही निवडणूक जातीयवादावरती गेली असा आरोप वारंवार होत असतो आणि त्याच पार्श्वभूमीवरती विधान परिषदेची ही निवडणूक पंकजा मुंडेसाठी अत्यंत महत्त्वाची होती आणि या निवडणुकीमध्ये अखेर त्यांनी बाजी मारलेली आहे. जर हा व्हिडिओ आपल्याला आवडला असेल तर लाईक आणि शेअर करायला विसरू नका आणि अजूनही जर तुम्ही हे चॅनल जर सबस्क्राईब केलेलं नसेल तर या चॅनलला आधी सबस्क्राईब करा. धन्यवाद.